नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा यातील अंकगणित प्रश्न 41 ते 60, प्रकरण चौथे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, स्वाध्याय 4.6. 2.25225 भागीला 15. 2.25225 भागीला 15. इथे पहिलेच छोटा अंक आहे म्हणून शून्याचा भाग, मग हे 2 घेतले म्हणजे पॉईंटच्या नंतरचा अंक घेतला म्हणून इथे पॉईंट, मग 15 एक 15, इथे उरले 7, 15 पाचे 75, 75 वजा 75 0 0, मग हा 2 घेतला खाली, पुन्हा शून्याचा भाग जाईन, पुन्हा हे अशीच क्रिया आली म्हणजे 1 5, 0.15015 म्हणजेच पर्याय क्रमांक बी 0.15015. प्रश्न दुसरा, 8.963 अधिक 7.852 अधिक 9.741 बरोबर किती? ही सोपीच बेरीज आहे, पॉईंट खाली पॉईंट लिहायचे आणि उत्तर काढायचं. करून बघा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 26.556. प्रश्न तिसरा, दोन संख्यांचा गुणाकार 15.68 आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे म्हणजे या दोन्हीचा गुणाकार आहे 15.68 म्हणजे 2x वर्ग. दोन्ही भागलं याला तर बेसाती 14 पॉईंट बे आठे 16 आणि बेचोक 8 म्हणजे एक्स वर्ग. मग हा कशाचा वर्ग आहे? 28चा, म्हणजे 2.8चा वर्ग आहे हा. मग 2.8 ही छोटी संख्या आहे एक्स बरोबर, आणि आपल्याला मोठी काढायची आहे म्हणजे 2.8 गुणिला 2.
56, 5.6. पर्याय क्रमांक सी 5.6. प्रश्न चौथा, 0.965 गुणिला 99 बरोबर किती? 0.965 गुणिला 99. 9ने गुणले तर 9 पंचे 45, हातचे आले 4, 9 सख 54 आणि 4 58, हातचे आले 5, 9 9 81 आणि 5 86. हाच गुणाकार डबल येईल. इथे 0 5 8 6 8, हे 9 9 असल्यामुळे हे गुणाकार सारखे येतात. ते 5 8 आणि 5 13, 6 आणि 8 14 आणि 15ची 5, 15ची 5, हातचाला 1 आणि 9, 1 2 3, 1 2 3. 95.535. पर्याय क्रमांक ए 95.535. प्रश्न पाचवा, दोन संख्यांची बेरीज 34.73 असून त्यापैकी एक संख्या दुसरीपेक्षा 10ने जास्त आहे, तर मोठी संख्या कोणती? 10ने जास्त आहे म्हणजे 34.73मधून आपल्याला 10 वजा करावे लागतील. 34.73 वजा 10 म्हणजे 24 आले हे. आता ह्या दोन समान संख्यांची बेरीज झाली. आता आपण याला 2ने भागू. बे एक बे, बे दुने 4 पॉईंट, बे त्रिक 6, बे सख 12 आणि बे पंचे 10. म्हणजे ही लहान संख्या आहे आणि आपल्याला मोठी संख्या पाहिजे म्हणजे याच्यात 10 मिळवायचे. 2 2 22.365, 22.365, पर्याय क्रमांक बी. प्रश्न सहावा, 723.14 वजा 614.05 बरोबर किती? साधीच वजाबाकी आहे ही, तुम्ही करून बघा.
याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 109.09. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, 98.5 भागीला 0.005 बरोबर 19,700, तर 0.985 भागीला 0.05 बरोबर किती? 0.985 भागीला 0.05. यातला पॉईंट काढण्यासाठी हे दोन अंक पुढे जातील तर इथे पॉईंट येईल, म्हणजे 98.5 भागीला 5 असं येते आहे. आता हा सोपा झाला. 5 1 5, 4 उरले, 5 9 45. आता पुढचा अंक घेऊ म्हणून पॉईंट आणि 5 7 35, म्हणजे 19.7. पर्याय क्रमांक ए, 19.7. प्रश्न आठवा, एक गाडी 340 किलोमीटर 5 तासात जाते, तर ती 2 तासात किती किलोमीटर जाईल? म्हणजे 340 भागीला 5 करायचं आणि मग गुणीला 2 करायचं. 340 भागीला 5, 5 सख 30 आणि 5 आठे 40, आणि याला आता गुणीला 2, बे आठे 16, हातचाला 1, बे सक 12 आणि 1 13, 136. ती गाडी 2 तासात 136 किलोमीटर जाईल. पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.